वा वा, छान. या ठिकाणी नवसाच्या गणरायाला मानवंदना या ठिकाणी देण्यासाठी विश्वंभर बाबा आध्यात्मिक वारकरी शिक्षण संस्था मेढा. हरिभक्तीपरायण हितेश महाराज जाधव यांच्या गोड अशा मार्गदर्शनामध्ये या ठिकाणी. हा, हा, हा. टाळ वाजला पाहिजे, टाळ. हा. वा, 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 हृदय महाराज. आपल्या संस्थेतून लक्ष द्या. गणपती बाप्पा! गणपती बाप्पा! मंगल मूर्ती! या ठिकाणी विश्वंभर बाबा आध्यात्मिक वारकरी शिक्षण संस्था मेढा गोड असा या ठिकाणी मनोरेचा कार्यक्रम सादर होतोय. भगवान श्रीकृष्णांचा रथोत्सव. सर्व विद्यार्थ्यांना खूप खूप धन्यवाद. हा. वा, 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 छान. आयुष्मान गुरव, त्याचबरोबर सार्थक भोळे, वाईचा हा विद्यार्थी. आयुष्मान गुरव हा आपल्या मोहांडगावचा विद्यार्थी. हे सर्व विद्यार्थी आपल्या तालुक्यातले आहेत. गोड अशी फुगडी या ठिकाणी संपन्न होत आहे. हा, हा, हा. वा, वा, सर्वांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा सर्वांनी.
गणपती बाप्पा! मंगलमूर्ती! वा, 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 आयुष्मान!